जानोरी गावातील शेतकरी अमोल तिडके, सोमनाथ तिडके यांनी शेतीचे पाणी जाण्यासाठी परत अडथळा निर्माण करत होते, तरी दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेगर साहेब व पोलीस प्रशासन यांची जानोरी गावातील त्र्यंबक नामदेव डंबाळे व इतर शेतकरी यांना पोटचारीचे येणारे पाणी येण्यास अडथळा निर्माण करणारे अमोल तिडके, सोमनाथ तिडके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यापूर्वी राघोजी क्रांती सेना संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ भाऊ वतार व स्वतः PI Shegar साहेब व पोलीस प्रशासन जागेवर जात अडवणूक करणारे शेतकरी यांना समजूत सांगत मध्यस्थी करत त्र्यंबक नामदेव डंबाळे व इतर शेतकरी यांना शेतीसाठी पाणी दिले व असे वारंवार होत असून परत असे करू नये, अन्यथा आम्ही कायदेशीर कारवाई करू, असे पोलीस प्रशासन यांनी सांगितले. पोलीस प्रशासन स्वतः शेतकरी यांच्या बांधावर जात तात्काळ न्याय मिळवून दिला म्हणून दिंडोरी पोलीस प्रशासनाचं कौतुक केलं जात आहे. वृत्तसंकलन रामदास कर्वे, जानोरी.